श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. वसुबारस शुभ मुहूर्त 2025. गायीची पूजा करून एक वस्तू घरी घेऊन या. संकट, अडचणी, बाधा, वाईट नजर दूर होतील. वसुबारस गायीची पूजा कशी करावी? गायीला काय खाऊ घालावे? चुकूनही हे पदार्थ गायीला खाऊ घालू नये, असे केल्याने दोष लागतो. आज वसुबारस, आजपासून आपण दिवाळीला सुरुवात करतो. आपण आपल्या घरात नेहमी सुख समृद्धी राहावी यासाठी गायीची पूजा करतो. गायीच्या रूपात 33 कोटी देव आहेत. या दिवशी जर आपण गायीची पूजा करून गायीला एक नैवेद्य दाखवला तर 33 कोटी देवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपण गायीची पूजा करून एक नैवेद्य नक्की दाखवायचा आहे, याने घरामध्ये सुख समृद्धी येते. वसुबारस म्हणजे काय? वसु म्हणजे गाय आणि बारस म्हणजे 12वा दिवस असे मानले जाते. वसुबारस शुभ मुहूर्त आहे. रात्री 7 ते 53 मिनिटांपासून तुम्ही गायीची पूजा करू शकता. गायीची पूजा करून गायीला गूळ किंवा हिरवा चारा नक्की खाऊ घाला किंवा उडदाची डाळ, उडदाच्या डाळीपासून बनवलेले पदार्थ कोणतेही गायीला तुम्ही खाऊ घालू शकता. या दिवशी चुकूनही गायीला गहू किंवा डाळी कोणत्याही खाऊ घालू नये, असे केल्याने दोष लागतो. आपण गायीला गूळ हा नक्की खाऊ घालावा, कारण या दिवशी आपण आपल्या मनामध्ये जे काही इच्छा आहे किंवा आपण गायीला एक नैवेद्य दाखवल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी व सर्वांचं आरोग्य नेहमी चांगलं राहते. म्हणून तुम्ही हा नैवेद्य नक्की दाखवा. पूजा कशी करावी? तुम्ही घरामध्ये जर तुमच्या गाय वासराची मूर्ती असेल तर तुम्ही घरामध्ये साध्या सोप्या पद्धतीमध्ये ही पूजा करू शकता. नैवेद्य तुम्ही गूळ ठेवू शकता, पण तुम्ही तुमच्या बाहेर कुठे आजूबाजूला तुम्हाला गाय भेटल्या तर तुम्ही तिथे जाऊन गायीची पूजा करून गायीच्या पायाला हळदी कुंकू लावायचे आहे, गाईला लावायचे आहे व तुम्हाला गाईच्या पायाखालची थोडीशी माती घरी घेऊन यायची आहे. पण तुम्ही पूजा करून गाईला हिरवा चारा किंवा गूळ नक्की खाऊ घाला, कारण तुम्हाला या दिवशी गाईची पूजा केल्याने भरपूर असं घरामध्ये सुख समृद्धी येते व तुम्हाला 33 कोटी देवांचे आशीर्वाद प्राप्त होतात. तुम्हाला माती घरी घेऊन यायची आहे आणि हे माती तुम्हाला पुडीमध्ये बांधून प्रत्येक घराच्या कोपऱ्यामध्ये ठेवायची आहे थोडी थोडी. आणि बघा, रात्रभर तुम्हाला प्रत्येक कोपऱ्यामध्ये थोडी थोडी ठेवायची आहे आणि सकाळी तुम्हाला पाण्यामध्ये किंवा पाण्यामध्ये न सोडता तुम्हाला तुमच्या झाडं, तुम्ही झाडं ठेवत असाल घरामध्ये तर तुम्हाला झाडामध्ये टाकायचे आहे किंवा तुम्ही शेतामध्ये कुठेही टाकू शकता. बघा, असे केल्याने तुमच्या घरामध्ये संकट, अडचणी किंवा वाईट नजर कोणाची लागली असेल ते पूर्णपणे निघून जाते व 33 कोटी देवांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतो. पण या दिवशी तुम्हाला काहीही नाही जमलं तरी तुम्ही गाईच्या पायाखालची माती नक्की घेऊन या, कारण पायाखालची माती म्हणजे साक्षात गाईचा आशीर्वाद आहे. हे उपाय करायला विसरू नका, कारण आपण काही उपाय केले तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येणार आहे. म्हणून काही उपाय तुम्ही नक्की करा व हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.